NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
नाट्यमय घडामोडीनंतर आज अखेर नागेश काळभोर यांची लोणी काळभोरच्या सरपंचपदी निवड झाली. काही दिवसांपूर्वीच नागेश काळभोर यांना एकमताने सरपंच पदानी हुलकावणी दिली होती. त्यानंतर नाट्यमय राजकीय घडामोडीमुळे विरोधी पॅनलचे प्रमुख आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रशांतदादा काळभोर आणि महाराष्ट्र केसरी राहुलभाऊ काळभोर यांनी बैठक घेऊन नागेश काळभोर यांना सरपंच पदाचा शब्द दिला होता. तो शब्द आज पूर्ण झाल्यामुळे कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. तसेच पॅनल प्रमुखांनी दिलेल्या शब्दाला मान देत विद्यमान सरपंच राहुल काळभोर यांनी राजीनामा देत एक वेगळा आदर्श निर्माण केला. नागेश काळभोर हे एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेले असून त्यांचा स्वभाव आणि कार्यशैलीमुळे ते परिचित आहेत. आगामी काळात लोणी काळभोर आणि वार्ड क्रमांक सहा यांचा सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.